स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. शारदीय नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी घटस्थापना केली जाते आणि घटस्थापना केल्यानंतर काही सुवासिनी महिला हे नवरात्रीचा उपवास फळहार घेऊन सुद्धा करतात. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करतो त्यावेळेला त्या घटस्थापनाच्या वेळेला नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण आपल्या देवी माच्या समोर दिवा हा अखंड ठेवत असतो. तर हा दिवा आपण कसा ठेवायचा किंवा हा दिवा कुठे ठेवायचा किंवा वास्तुशास्त्रानुसार दिव्याचे खूप असे नियम आहेत. आणि काही वेळेला काय होतं की आपण आपल्या घरामध्ये नवरात्रीचे घट तर बसवतो आणि त्यावेळेला आपण आपल्या प्रत्येकजण आपला दिवा हा असतो देवीचा तो अखंड आपण तेवत ठेवत असतो, म्हणजे अखंड दिवा तो तिच्यासमोर लावतो. पण काही वेळेला आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात की हा दिवा कुठे ठेवायचा किंवा हा दिवा कसा लावायचा किंवा वास्तुशास्त्रामध्ये दिव्याचे तोंड कोणत्या साईडला पाहिजेत की त्याचा काय नियम आहेत. तर ह्याविषयीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचा उत्सव म्हटल्यानंतर सर्वांना आनंद आणि उत्साहाचा उत्सव असतो, कारण नवरात्रमध्ये आपण आपल्या दुर्गा मातेची स्थापना प्रत्येक मंडळामध्ये करतो आणि घरोघरी आपण घट बसवतो, आपल्या कुलदेवीचे आपण घट बसवत असतो. आणि ह्या घट स्थापनेच्या वेळेला आपल्या देवापाशी आपण अखंड दिवा हा तेवत ठेवत असतो. तेवत ठेवत म्हणजे काय, तर ज्या दिवशी घटस्थापना होते म्हणजेच आजपासून बावीस तारखेपासून घटस्थापना झाली आपल्या घरामध्ये, तर त्या दिवशीपासून आपण नऊ दिवस हा दिवा जोपर्यंत आपल्या देवीचे घट आपल्या घरात आहे तोपर्यंत हा दिवा आपण अखंड चालू ठेवत असतो. वास्तुशास्त्रामध्ये दिव्याचे काही नियम सांगितले गेले आहेत. जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळेला त्या दिव्याचं तोंड किंवा दिव्याची वात ही कोणत्या दिशेला असावी आणि त्याचे परिणाम काय आहेत ह्याविषयी सांगितलेलं आहे. तर बघा, आपण जेव्हा नवरात्रीमध्ये आपल्या देवीच्या समोर दिवा लावतो, दिवा प्रत्येकजण घरोघरी लावत असते, कारण नवरात्रीमध्ये नऊ दिवस हा दिवा अखंड प्रज्वलित करावाच लागतो. आणि नवरात्रीमध्ये आपण जेव्हा दिवा लावतो, देवीचे जागरण करतो, देवीची सेवा करतो, उपासना करतो, त्यावेळेला देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद सुद्धा देते. तर ह्यासाठी अखंड दिवा लावत असताना कोणत्या चुका केल्या नाहीत पाहिजे आणि कोणत्या पद्धतीनं हा आपण दिवा लावायचा, तेलाचा दिवा असल्यावर तो कसा लावायचा, तुपाचा दिवा लावल्यास तो कसा लावायचा, याविषयीच तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघा, आपण प्रत्येकजण आपल्या म्हणजे देवीसमोर अखंड दिवा तेवत ठेवतो म्हणजे चालू ठेवतो, तर तो दिवा शक्यतो पितळेचा असावा. तुमच्याकडे जर समय असेल तरीसुद्धा तुम्ही ते लावू शकता. आणि जर पितळेचा दिवा किंवा तुम्ही मातीचा दिवा जरी असेल तुमच्याकडे मोठ्या साईजचा की ज्याच्यामध्ये तेल भरपूर प्रमाणात बसवले जाईल आणि जो दिवा अखंड चालू शकतो असा जरी असला तरीसुद्धा तो तुम्ही घेऊ शकता. आता पितळचा दिवा असला तरीसुद्धा तो घेऊ शकता आणि मातीचा दिवा असेल तरीसुद्धा घेऊ शकता. तर आता एक तुम्हाला सांगते की वात, तर तुम्ही कापसाचे जेव्हा आपण वात बनवतो ना तर तो कापूस तुम्ही भरपूर प्रमाणात घ्या, कारण एक वात जेव्हा आपण मोठी बनवायची असते आणि ती वात आपल्याला पूर्ण नऊ दिवस जोपर्यंत आपली घटस्थापना आहे तोपर्यंत ती वात चालवा म्हणजे पुरवायची असते. कारण वातीला पुढं काजळी धरल्यानंतर ती वात आपल्याला थोडीशी हे करून पुन्हा दुसरी साईडची वात घ्यायला लागते. त्यासाठी एवढं लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी दिवा लावणार आहे त्यावेळेला तुम्ही भरपूर प्रमाणात वातीच्या वात तयार करा की जेणेकरून तुम्हाला ते सोपं जाईल. आणि एक लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही वात बनवून दिवा लावत असता त्यावेळेला तुम्हाला दोन वातींची एक वात करून लावायचे, दोन वातींची एक वात करून आपल्याला दिव्याला लावायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते की दिवा जर तुम्ही तुपाचा लावणार असाल, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर चांगली चांगलीच गोष्ट आहे. जर तुपाचा दिवा लावत नसणार तुम्ही, जर तेल तेलाचा दिवा लावणार असाल, ज्याला जसं शक्य होईल तसा दिवा तुम्ही लावू शकता. तर तुम्ही तेलाचा दिवा लावण्यासाठी तुम्ही तिळाचे तेल घेऊ शकता, मोहरीचे तेलसुद्धा घेऊ शकता. तर आता हे मी तुम्हाला तेलाचं सांगितलं. आता सांगते की दिवा जेव्हा पण आपण आपल्या घटाजवळ लावणार म्हणजे देवीजवळ लावणार, देवी अंबाबाई आईजवळ लावणार, त्यावेळेला तुम्ही एक लक्षात ठेवा की दिवा तुम्हाला कधीसुद्धा फरशीवर किंवा जमिनीवर नुसता लावायचा नाही, ठेवायचा नाही. तर तुम्ही एखाद्या चौरंगावर किंवा एखादा छोटासा पाट असेल तर त्याच्यावर तुम्ही दिवा ठेवू शकता. दिवा तुम्हाला खाली जमिनीवर नाही ठेवायचा, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. कारण आपण कोणतं जरी शुभ कार्य करत असलो तरी सुद्धा दिवा प्रज्वलित करूनच शुभ कार्य करतो, यासाठी एवढी काळजी तुम्ही नक्कीच घ्या. तर आता एक तुम्हाला सांगते की ज्या आणि जर तुमच्याकडे चौरंग पण नसेल, पाट पण नसेल आणि तिथं दिवा ठेवण्याची जर तुमच्याकडे थोडंसं घरामध्ये जर अडचण असेल तर तुम्ही काय करा, तर खाली तुम्ही फरशीवर जरी एखादं तांदळाचं स्वस्तिक जरी काढलं किंवा एखादं कमळ जरी तांदळाचं काढलं, फक्त एवढं लक्षात ठेवा की ते तांदूळामध्ये तुम्ही थोड्याशा अक्षदा तयार करा आणि त्यांना तुम्ही कमळ किंवा स्वस्तिक काढा आणि त्याच्यावर तुम्ही तो दिवा ठेवून प्रज्वलित केला तरी सुद्धा चालू शकतो. तर एक लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तुपाचा दिवा जर तुमच्या घरामध्ये तुम्ही तुमच्या देवीसमोर अखंड लावणार असाल तुपाचा दिवा, तर तो दिवा तुम्हाला देवीच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही घरामध्ये तेलाचा दिवा जर लावणार असाल अखंड, तुम्हाला पहिल्या दिवशी जर बावीस तारखेला तुम्ही तेलाचा दिवा, तुम्हाला नऊ दिवस तेलाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहिल्या दिवशी जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर तुम्हाला जोपर्यंत आपल्या घरामध्ये देवी आहे म्हणजे घटस्था घट आहे तोपर्यंत तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे. तर तुपाचा दिवा लावला तर तो तुम्हाला उजव्या बाजूला ठेवायचा आणि तुम्ही जर तेलाचा दिवा लावला तर तो तुम्हाला डाव्या बाजूला ठेवायचा आहे देवीच्या. एवढ्या दोन गोष्टी नक्कीच लक्षात घ्या आणि काळजी घेऊन दिवा लावा, कारण हा दिवा जेव्हा आपल्या घरामध्ये अखंड तेवत असतो म्हणजेच अखंड प्रज्वलित केला असतो त्यावेळेला त्या घरामध्ये साक्षात देवीचं वास्तव्य असतं. साक्षात सूक्ष्म रूपामध्ये त्या दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये विराजमान असते. ह्यासाठी प्रत्येकानं नक्कीच काळजी घ्या की दिवा लावताना मी तुम्हाला ह्या मध्ये व्हिडिओमध्ये ज्या आपण गोष्टी सांगल्यात त्या सर्वांची काळजी घेऊन तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवा हा अखंड तेवत ठेवा. दिवा नवरात्रीमध्ये आपण जेव्हा आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावतो त्यावेळेला त्या दिव्याची दिशा योग्य असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण योग्य दिशा असल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. यासाठी दिशा ही नेहमी तुम्ही योग्य ठेवा. तर आता तुम्हाला सांगते की नवरात्रीमध्ये आपण जेव्हा आपल्या देवीसमोर घटासमोर नवरात्रीमध्ये अखंड दिवा ठेवतो तर तुम्ही काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे की हा दिवा वाऱ्यानं विझू नये, यासाठी तुम्ही त्याच्यावर काचेचं झाकणसुद्धा छोटंसं ठेवू शकते ठेवू शकता. कारण नवरात्रीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा तेवत ठेवणे. आणि ज्या घरामध्ये नवरात्रीमध्ये अखंड दिवा तेवत असतो त्या घराची घरावर लक्ष्मीची कृपा तर असतेच किंवा त्या घरातल्या सर्वांची मनोकामना जी पण इच्छा असेल ती देवी लक्ष्मी नक्कीच पूर्ण करते. यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये अखंड दिवा नक्कीच लावा. गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे की दिव्याची जी वात आहे ना, म्हणजे दिव्याचं जे तोंड आहे ते तुम्ही पश्चिम दिशेला किंवा उत्तर दिशेला ह्या साईडला होईल अशा पद्धतीनं तुम्ही दिवा ठेवा. कारण ह्या दोन्ही दिशेला जर तुम्ही दिव्याचं वातीचं तोंड केलं किंवा दिव्याचं जर तोंड केलं तर तुम्हाला धनलाभसुद्धा होते आणि तुमच्या आयुष्यातील ज्या पण अडचणी, ज्या पण दुःख असेल ते सुद्धा नाहीसं होतं. फक्त एवढं लक्षात ठेवा की तुम्ही जी तुम्ही जो दिवा लावणार आहे त्या दिव्याची जी वात आहे ना, ज्योत आहे ना, ती तुम्ही दक्षिण दिशेला होऊन देऊ नका. कारण दक्षिण दिशेला जर झाली तर आपल्याला तोटा होतो. तो तोटा कशा पण स्वरूपात होऊ शकतो, धनाच्या स्वरूपात होऊ शकतो किंवा तुम्हाला एखादी व्यक्ती फसवू शकते. यासाठी एवढ्या तुम्ही गोष्टी लक्षात घेऊन तुमच्या घरामध्ये अखंड दिवा नक्कीच तेवत ठेवा. कारण ह्या अखंड दिव्यामध्ये खूप आणि खूप शक्ती आहे आणि आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये साक्षात देवी माचा वास असतो. यासाठी आपल्या घरामध्ये अखंड दिवा तेवत ठेवा. नवरात्रीमध्ये दिवा लावून अखंड दिवा लावणे ही खूप आणि खूप मोठी गोष्ट आहे, कारण ह्यामध्ये सर्व देवी माचं स्वरूप साकारलेलं असतं. यासाठी तुमच्या घरामध्ये नक्कीच अखंड दिवा हा नक्कीच लावा ह्या नवरात्रीमध्ये. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की नवरात्रीमध्ये अखंड दिवा, हे बघा नवरात्रीमध्ये अखंड दिवा ही प्रत्येकजण लावतात आणि प्रत्येकाला या गोष्टी माहिती आहेत, पण काही गोष्टी प्र कुणाला माहीत नव्हत्या, म्हणजे काही गोष्टी प्रत्येकाला माहिती असतील अशा नाहीत, कारण दिवा लावताना आपल्याकडनं काही चुका होऊ शकतील. यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वांना नवरात्रीच्या शारदीय उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. देवी आई तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करो हीच देवीचरणी प्रार्थना. Shri Swami Samarth.